नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रयत्नाने तळोद्याला रुग्णवाहिका प्राप्त. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर. शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोदा शहरासाठी एक अद्ययावत रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. गेल्या शुक्रवारी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आमदार रघुवंशी यांची भेट घेऊन गावातील रुग्णांना भेडसावणाऱ्या समस्या आणि रुग्णवाहिकेची निकड त्यांच्यासमोर मांडली होती. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ या मागणीला होकार दिला आणि पुढील शुक्रवारी रुग्णवाहिका पाठवण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आज ती रुग्णवाहिका तळोदावासियांच्या सेवेसाठी सज्ज करण्यात आली. त्यांच्या या तत्परतेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या प्रसंगी आमदार रघुवंशी यांनी केवळ रुग्णवाहिकेच्या मागणीवरच लक्ष दिले नाही, तर नागरिकांच्या इतर समस्याही बारकाईने ऐकून घेतल्या. रोझवा पुनर्वसन येथील एका चार वर्षांच्या आदिवासी मुलीला ब्लड कॅन्सर असून तिच्या कुटुंबाला कुठेही योग्य मदत मिळाली नसल्याचे त्यांनी सांगितले. ही व्यथा ऐकून आमदार रघुवंशी यांनी तात्काळ संबंधित रुग्णालयाची आणि रुग्णाची माहिती घेऊन कुटुंबियांना नंदुरबार येथे येण्यास सांगितले. तेथे आवश्यक त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश पराडके यांच्यासमवेत आमदार रघुवंशी यांनी विविध महत्त्वाच्या विषयांवर पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि सर्वांच्या समस्यांचं निराकरण करण्याची ग्वाही दिली. तळोदा शिवसेनेने आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे तळोदा शहरासाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानले आहेत. नागरिकांसाठी दिलेल्या शब्दाचे पालन करण्याची त्यांची कसब आणि कौशल्य वाखाणण्याजोगं असल्याचे शिवसेनेने म्हटले आहे.